नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. खरं तर मागील एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचे वेगवेगळे प्रयत्न झाले, परंतु ते सगळे प्रयत्न मराठा समाजातील प्रत्येक घटकाने उधळवून लावले. मग त्यामध्ये मराठा समाजाचे वेगवेगळे आंदो आंदोलक असतील, वेगवेगळे अभ्यासक असतील, विचारवंत असतील आणि मुळात खुद्द मराठा समाज असेल, यांनी या कुठल्याही फूट पाडणाऱ्या लोकांना थारा दिला नाही, यांच्या वक्तव्यांना विचारांना थारा दिला नाही आणि त्यामुळे हे मराठा आरक्षणाचं आंदोलन मागील एक वर्षापासून एकजूट राहिलं. परंतु मागील काही दिवसांपासून मराठा आरक्षण आंदोलनामध्ये फूट पडली आहे असे एक चित्र तयार केलं जात आहे, वेगवेगळ्या माध्यमांमधून, वेगवेगळ्या वक्तव्यांमधून, वेगवेगळ्या चर्चांमधून. त्याला निमित्तही आहे, जे बार्शीचे आमदार आहेत राजेंद्र राऊत यांनी शड्डू ठोकलाय आणि मराठा आरक्षणासाठी वेगळं अधिवेशन घ्या अशी त्यांनी मागणी केली आहे. मागणी करत असताना त्यांनी Manoj jarange patil यांच्याबद्दल काही वक्तव्य केली, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांकडून काही पलटवार करण्यात आले आणि हीच संधी घेत लोकांनी मराठा आरक्षण आंदोलन कसं फुटलंय हे दाखवायला सुरुवात केली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे एक वादग्रस्त उपोषण सुरू झालं. त्याही उपोषणाला परत एकदा मराठा आरक्षणाच्या आंदोलनात फूट पडली की काय अशी किनार जोडण्यात आली. आणि याच सगळ्या गोष्टींवरती आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
आमदार राजेंद्र राऊत आणि Manoj jarange patil यांच्यामध्ये जे झालेलं वाकयुद्ध आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे एक तरुणी उपोषणाला बसली, हैदराबाद गॅझेटियर लागू करणे आणि मराठवाड्यातील मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षणात घालणे यासाठी तिने उपोषण सुरू केलं. या उपोषणाच्या ठिकाणी कुठेही Manoj jarange patil यांचा फोटो किंवा उल्लेख नव्हता आणि यावरून माध्यमांमध्ये एक चर्चा सुरू झाली की मराठा आरक्षणामध्ये आंदोलनामध्ये फूट पडलेली आहे. तर आपल्याला काय वाटतं सर, खरंच मराठा आरक्षण आंदोलनात फूट पडली आहे का?
जय शिवराय. खरं म्हणजे हा खूप नाजूक विषय आहे आणि याचा आपल्याला साकल्याने विचार करून भूमिका मांडणं आवश्यक आहे. जरांगे पाटलांचं मागील वर्षभरातलं जे आंदोलन आहे हे एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आहे. आजपर्यंत मराठा समाजामध्ये जी आंदोलनं झाली त्यात विविध संघटना असायच्या, विविध नेते असायचे आणि असं सगळ्यांचा सहभाग होऊन काहीतरी एखादा मोर्चा निघायचा, काहीतरी एखादं ठिय्या आंदोलन व्हायचं किंवा असं तात्कालिक आंदोलनाचं स्वरूप त्याला असायचं.
हे जरांगे पाटलांचं जे आंदोलन हे तात्कालिक नाही आहे, हे सातत्याने चालणारं एका हाती असं हे आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये सगळा समाज जागृत राहून जरांगे पाटलांच्या मागे उभा राहिलेला आहे. एक मराठा समाजाच्या मराठा मूक क्रांती मोर्चे जे होते, हे मराठा क्रांती मूक मोर्चाच्या माध्यमातून झालेलं आंदोलन सुद्धा तात्कालिकच म्हणावं लागेल, कारण एक मोर्चा काढला की ते काम संपत होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा सगळे घटक एकत्र येत होते आणि ते त्या मोर्चाला कोणाचं नाव लागलेलं नव्हतं. त्यामुळे त्या आंदोलनांमध्ये किंवा आधीच्या आंदोलनांमध्ये सगळ्या घटकांना स्पेस असायची. ज्याला ज्याला वाटायचं मी आंदोलनात जातो त्याचं त्याचं नाव कुठेतरी त्याच्यामध्ये घेतलं जायचं आणि तिथे एक स्पेस असायची, म्हणजे प्रत्येकाला वाव असायचा. परंतु जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं यश प्रचंड मोठं आणि सगळा समाज जरांगे पाटलांच्या मागे उभा राहिलेला, त्यामुळे बाकी ज्यांना जे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते असतात त्यातले बरेचसे तर जरांगे पाटलांशी जोडले गेले आता आणि त्यांनी ॲडजस्ट करून घेतलं स्वतःला, जरांगे पाटलांच्याच आंदोलनाचा भाग म्हणून ते काम करतात. त्यामुळे पण चांगली गोष्ट घडली की कुठे असं खट वाजलं नाही. फक्त बार्शीमध्ये एक अण्णाभाऊ शिंदे नावाचे मराठा बांधव आहेत, त्यांनी काही मुद्दे जरांगे पाटलांच्या समोर ठेवले आणि त्यांनी असं एक आक्षेपा आक्षेप वजा असं शंका निर्माण केली की या फडणवीसांच्याकडून किंवा महायुती सरकारकडूनच तुम्ही अपेक्षा करताय, पण ज्यांना तुम्ही मतं दिले द्या असं म्हणजे मराठा समाजाने ज्यांना मतं दिली लोकसभेला त्या महाविकास आघाडीला आपण का प्रश्न करीत नाही, अशा पद्धतीचा त्यांचा रोख होता. आणि जरांगे पाटलांना वाटलं हे कार्यकर्ते राजेंद्र राऊत, आमदार राजेंद्र भाऊ राऊत जे आहेत त्यांनी हे कार्यकर्ते लावून दिले किंवा जरांगे पाटलांची अपेक्षा होती की राजेंद्र राऊत यांनी त्याला कंट्रोल करावं आणि ते न घडल्यामुळे jarangepatil यांनी थेट राजेंद्र राऊत यांच्यावरती टीका केली आणि त्याच्यातून राजेंद्र राऊत यांना या गोष्टीमध्ये खरं तर खेचलं गेले राजेंद्र राऊत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे राजेंद्र राऊत यांनी कधीही मनोज दादांचा एकेरी उल्लेख केला नाही. ते मनोज दादा मनोज दादा असंच करतात आणि त्यांनी त्याला योग्य ते वळण पण दिलं. म्हणजे राजेंद्र राऊत जे आमदार आहेत बार्शीचे, त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यात जरांगे पाटलांचं पॅरलल आंदोलन नाही येते, म्हणजे ते काही मराठा समाजाचं आंदोलन करीत नाही येते. मराठा समाजासाठी एक आमदार म्हणून ते विधिमंडळ पक्षात काय काम करता येईल याच्यासाठी ते काम म्हणजे ठिय्या आंदोलन आहे त्यांचं. जरांगे पाटलांच्या वरती टीका करणं किंवा जरांगे पाटलांचं आंदोलन कमकुवत करणं किंवा मराठा समाज आपल्या बाजूला उभा करून जरांगे पाटलांच्या बद्दलचं चुकीचं मत निर्माण करणं हा काही मला त्यांचा उद्देश दिसत नाही. त्यांनी त्यांचा उद्देश अतिशय फोकस ठेवलेला आहे की विधानसभा अध्यक्षांच्या माध्यमातून एक विशेष अधिवेशन बोलवायला लावणे आणि मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याबद्दल कोणत्या आमदाराची कोणती भूमिका आहे हे विधानसभेत स्पष्ट व्हावं, अशा आशयाचं त्यांचं खरं म्हणजे हे आंदोलन आहे. त्यामुळे ते काही जरांगे पाटलांच्या समांतरही नाही आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला छेद देणारही नाही, ही गोष्टही समाजाने समजून घेतली पाहिजे. संभाजीनगरला जे उपोषण झालं, आता ते उपोषणावर अनेक शंका घेतल्या गेल्या वगैरे वगैरे या गोष्टी आहेतच, परंतु माझं स्वतःचं मत असं आहे की मराठा समाजासाठी आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. तो कोणत्याही पक्षाचा असेल तर आंदोलन करू शकतो, कोणत्याही जातीचा असेल तरी मराठा समाजासाठी उपोषण करू शकतो आणि एवढं आपण लोकशाहीमध्ये मान्य करायला काही हरकत नाही. पण त्यांनी सुद्धा जरांगे पाटलांवर टीका केलेली नाही किंवा जरांगे पाटलांचे आंदोलन कमी लेखावं म्हणून त्यांनी केलं असा त्यांच्यावर आरोप करणंही मला वाटतं न्यायाचं नाही ठरणार. आता याच्यामध्ये घडलं काय असं मोठं, फूट पडली फूट पडली असं जे मीडिया सांगतोय त्याच्यावर माझा भरोसा नाही आहे, कारण मीडियामधले पेड पत्रकार असतात, राजकीय वातावरण ढवळून निघावं म्हणून ते काही काही सांगत असतात, त्यामुळे रोज चर्चा घडवणं आणि रोज त्याच्यातून काही बाई समोर आणण्याचा प्रयत्न करणं असे काही पत्रकार आहेत, नाही असं नाही. परंतु हे सगळं आत्ताच का घडतं याचंही आपण समजून घेतलं पाहिजे. मुळामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला चॅलेंज करावं असं काही कोणामध्ये आता नेतृत्व नाहीये, परंतु ज्यांना कोणाला काही राजकीय पक्षांकडून काही पाहिजे असेल किंवा काही कोणाला तिकीट पाहिजे असेल किंवा कोणाला गुडविल क्रिएट करायचं असेल तर आपापल्या परीने आंदोलनं उभी करण्याचा माणसं प्रयत्न करतात. त्याच्यातून काही कोणी कुठे घडलं असेल तर ते घडू शकतं, परंतु मला वाटत नाही त्याच्याने काही जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये फूट पडली किंवा मराठा समाजाच्या आंदोलनात फूट पडली असं काही मला दिसत नाही. सगळं आंदोलन बरोबर एका दिशेला आहे. हां, त्याच्यामध्ये आंदोलन केल्याने सरकार किती मागण्या मंजूर करतंय किंवा आपल्या पदरात काय पडणार हे विषय चर्चेला घेण्यासारखे आहेत, परंतु आंदोलनच आता फूट पाडण्यासारखं होतंय असं काही मला दिसत नाही. असे ज्यांच्या आंदोलनं मजबूत आहेत, ज्यांना समाजाचा सपोर्ट आहे त्यांच्या आंदोलनं वाढू शकतात, परंतु असं काही सपोर्ट मला काही कोणाला दिसला नाही. ज्याला ज्याला काही बोलायचं असेल, काही करायचं असेल तर ज्याला कोणालाही हे करण्याचा अधिकार आहे, सरकारकडे जाऊन बाजू मांडण्याचा पण अधिकार आहे, एवढं तर आपल्याला लोकशाहीमध्ये मान्य करावं लागेल. आणि त्याच्यावर मला वाटतं जरांगे पाटलांचाही काही आक्षेप नाही आहे, त्याला फूट म्हणावे असं काही मला वाटत नाही. राहिला प्रश्न भूमिकांचा, की राजकीय भूमिका या आंदोलनाने घ्यावी का. मध्ये मी एक पोस्टही टाकली होती की बा मराठा समाज हा सगळ्यांनी मिळून एक निश्चित भूमिका घ्यावी, केवळ याचेच पाडू याचेच हाणू असं न करता, व्यक्तिगत कोणावर जातीवरून किंवा व्यक्तिगत कोणावर टीका न करता आपण समाज म्हणून जेव्हा भूमिका घेतो तेव्हा ती समाज म्हणून भूमिका दिसावी. अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करणंही मला वाटत नाही की काही जरांगेच्या आंदोलनात फूट पाडण्याचा कार्यक्रम आहे. शेवटी आंदोलन हे समाजाचं आहे, नेतृत्व जरांगे पाटलांचं आहे, त्यामुळे सगळ्या समाजाला घेऊन चालून आपल्याला सगळ्या समाजाचा विचार तिथे प्रकट करावा लागेल. ही तर वस्तुस्थिती आहे, हे तर आपल्याला करावंच लागेल, त्यात काही मोठं वावगं नाही आहे. परंतु मला नाही वाटत की असं काही आंदोलनात फूट पडली आणि मला हेही वाटत नाही की त्याच्यामुळे सरकारची जी भूमिका आहे समाजाबद्दलची त्यात काही बदल झाला, असं काही मला दिसत नाही. तरीसुद्धा एक मला सूचना मात्र समाजाला करायची आहे की काही वेळेला राजकीय नेते, मंत्री असतील काही, असे आंदोलनं स्पॉन्सर करतात, हा धोका मात्र समाजाने ओळखला पाहिजे. आणि असे कोण राजकीय नेते आहेत स्पॉन्सर करणारे? आपण थेट फडणवीसांचं नाव घेतो, फडणवीस आहेत का दुसरे कोणी स्थानिक लोक आहेत याचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्या तो शोध घेतला तर आपल्याला नक्की विधानसभेत काय भूमिका घ्यायची हे पण कळू शकतं. त्यामुळे त्याच्याकडे मात्र मी इंडिकेट करतो, त्याच्याकडे आप निर्देश करतो की याच्यावर वॉच ठेवला पाहिजे की कोणते स्थानिक मंत्री असे आहेत की ज्यांनी हाकेंना मदत केली, ज्यांनी जालन्यामध्ये सभा घेतल्या ओबीसींच्या, हाकेंचं उपोषण घडवून आणलं, हाकेची यात्रा घडवून आणले, असे स्थानिक मंत्री असू शकतात किंवा आणखी कोणते दुसरे मंत्री असू शकतात फडणवीसांशिवाय सुद्धा. याचा शोध समाजाने जरूर घेतला पाहिजे की जे अँटी मराठा म्हणून मराठा विरोधी कामं करतात, सरकारच्या अधिकाराचा दुरुपयोग करून मराठ्यांच्या विरुद्ध लावालाव्या करतात, काड्या करतात, अशा मंत्र्यांचा आपण शोध घेऊन त्यांना विधान परिषद विधानसभेच्या निवडणुकीत जरूर जागा दाखवली पाहिजे.
असे काही मंत्री असे काही मंत्री
ही पण तर आजच एक बातमी आली ना, गिरीश महाजन आता इलेक्शन लढू इच्छित नाही, ही बातमी उगाच आलेली नाही ना.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हा, त्यांचे चेले इथं आहेत, जालन्याचे पालकमंत्री आहेत, ते जालन्याचे पालकमंत्री कधी एक जालन्याला कळलेच नाही.
बर.
हा, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला बिघडवण्यात ज्यांचं आता सगळं शक्ती लागते असे मंत्री आहेत ना.
अच्छा. हम्म, हम्म.
सामाजिक न्याय मंत्री मराठ्यांना सामाजिक अन्याय करण्यावरती पूर्ण शक्ती लावणारे, याचाही विचार समाजाने केला पाहिजे आणि याच्यातूनच आपल्याला खऱ्या दिशेला जाता येईल.
हम्म, हम्म.
या एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. माझा मराठा समाजाच्या संयमावर, संस्कृतीवर आणि ताकदीवर पूर्ण विश्वास आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर समाजाचा विश्वास आहे, त्यामुळे आपला सगळ्यांचा समा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. एखादी सूचना केली किंवा एखादे असं न करता आपण असं करावं असं सांगणं म्हणजे काही जरांगे पाटलांना विरोध असतो असं काही नाही. पण समाजाची ताकद आहे तीच आहे. सरकारच्या मनामध्ये समाजाबद्दलची जी भूमिका आहे ती काही मला वाटत नाही काही बदल झाला. आणि फक्त असं आहे की सरकारला आपल्याला नीट समजून सांगितलं पाहिजे आणि सरकारने सुद्धा समाजाशी सकारात्मक संवाद केला पाहिजे आणि सरकार जे करतंय ते समाजाला सरकारने समजून सांगितलं पाहिजे. एवढं मात्र करण्याची गरज आहे, जेणेकरून जरांगे पाटलांचं आंदोलनही उंचीवर राहील, त्यांची तब्येतही चांगली राहील आणि समाजाच्याही पदरात काहीतरी पडू शकेल.
एकूणच मराठा समाजाच्या आंदोलनात फूट पडलेली नाही आहे, परंतु काही स्थानिक मंत्री काही वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतात. कदाचित ते त्यांच्या बॉसला खुश करण्यासाठीही हे असू शकतं किंवा बॉसच्या आदेशावरूनही असू शकतं, काहीही असेल, परंतु सद्य परिस्थितीमध्ये तरी कितीही प्रयत्न झाले तरी मराठा आरक्षणाच्या आंदोलनात फूट पडलेली नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.